आणि म्हणून छत्रपती शिवरायांच्या ज्या महाराष्ट्रातल्या मातीतलं जे काही गुणगान आहे ते आपण एक 4-5 मिनिटांमध्ये गाणार आहे. काय होते राज? धन्य धन्य शिवाजी शूर आ हे क्या बात आहे. चला एक ताट आवाज आला पाहिजे मला टाळीचा. वा तरुण मंडळी शाबास. हा, धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर, पराक्रमी तोर, केले जर जर पाजोनी पाणी दृष्ट मुगला, पाजोनी पाणी दृष्ट मुगला, घडविला स्वराज्याचा इतिहास, कीर्तीचा डंका भिडे गगनात जी.
कीर्तीचा डंका भिडे
ए मुजरा मानाचा, मुजरा मानाचा शाहिराचा, महाराष्ट्र भूच्या चरणास. अरे धन्य ती जिजाऊ माऊली, जिच्या हाती पाळण्याची दोरी, ही देशाची उद्धारी. त्या माय माऊलीनं थोडा जोर द्यायचा तुम्ही, हा लावा ताकद. हा, अरे त्या माय माऊलीनं शिवबा राजाला घडवलं, वाढवलं, ज्ञानाचं ज्ञानामृत पाजलं आणि वयाच्या 16 वर्षी तोरण्याला तोरण बांधलं आणि मर्द मावळा जमा केला. वयाच्या 16 वर्षी तोरण्याला तोरण बांधलं. बरीच लोक म्हणत असतात त्यांना बर का, 16वं वरीस धोक्याचं नाही मोक्याचं, मोक्याचं. हा, ए वयाच्या 16 वर्षी तोरण्याला तोरण बांधलं विकाजी आणि मर्द मावळा जमा केला. तो मर्द मावळा महाराष्ट्रातल्या मातीतला 18 पगड जातीतला होता, एका जातीतला नव्हता. आणि मंडळी, आणि मंडळी मंडळी त्या राजानं अफजल खानाला, अफजल खानानं पकडण्याकरता विळा उचलला. अफजल खानानं, कोण आहे शिवा? हा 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 हा.
कोण आहे शिवा? किस मिट्टी का बनाया हो? मारूंगा उसको, मार, जिंदा या मुर्दा. विडा उचलला आणि महाराष्ट्राच्या बाउंड्रीवर आला. महाराष्ट्राच्या पहिल्या बाउंड्रीवर पहिलं गाव लागतं हे आई तुळजापूर. तुळजापूर. आणि तुळजापुरात मंदिर कोणाचं आहे? खंडोबारायाचं. हा हा हा, तुळजा भवानीचं. आणि तिथं विकास महाराज आई भवानीचा संबळ तापला. कसा वाजला संबळ माहिती का? अनादि निर्गुण प्रगटली भवानी,
अनादि निर्गुण प्रगटली भवानी,
महामहिषासुर मर्दनाला गुणी,
महिषासुर मर्दनाला
त्रिविध तापाचे करावया झाडणे,
विविध तापाचे करावया झाडणे,
हे भक्ता लागी तू
पावचे निर्माणे जोगवा जोगवा मागेन, आईचा जोगवा जोगवा मागेन, आईचा जोगवा जोगवा मागेन, आईचा जोगवा जोगवा मागेन.
आईचा ए दारुगड बाई, आता दारुगड बाई,
दारुगड बया, दारुगड बया,
दारी आलो तुझ्या दारुगड बाई.
दारुगड बया.
चला वेळ कमी होता. तुळजापूर सोडलं. येणार आहे, येणार आहे, ऐका बरं का. हा बरोबर आहे, ऐका. चला चला चला. हा, तुळजापूर सोडलं आणि पंढरपुरात आले. पंढरपुरात कोणाचं मंदिर आहे? पंढरपुरात पांडुरंगाचं. विकास महाराज गोडा अभंग वाजला लागला. कोणता माहिती का? घेई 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 माझे वाचे वाचे हो गोड नाम विठोबाचे. बोला. घेई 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 माझे वाचे वाचे हो गोड नाम विठोबाचे. चला चला, आता पंढरपूर सोडलं. हा, आता पैठणमध्ये आले. आणि पैठणमध्ये कोणाचं मंदिर? पैठणमध्ये कोणाचं मंदिर? शांती ब्रह्म, शांती ब्रह्म एकनाथ महाराज. अभंग वाज लागला काय माहिती का? दौर मिरवितो तुम्ही टुकटुक ऐका,
दौर मिरवितो तुम्ही टुकटुक ऐका,
दौर मिरवितो तुम्ही टुकटुक ऐका,
दौर मिरवितो तुम्ही टुकटुक
तुम्ही डुकडुक ऐका, डुकडुक ऐका, पिंगळा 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 महाद्वारी, बोले बोले तो दे पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोले बोले तो दे पिंगळा महाद्वारी.
पिंगळा महाद्वारी, बोल बोल तो देखा पिंगळा महाद्वारी, हे पिंगळा महाद्वारी, बोल बोल तो देखा पिंगळा महाद्वारी.
वर्तमान खोटे दादा, वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे दादा, वर्तमान
वर्तमान खोटे दादा, वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे दादा, वर्तमान.
हे लटक्यान बोलू आम्ही वर्तमान खोटे,
बोलो आम्ही वर्तमान
हे लटक्यान बोलू आम्ही वर्तमान खोटे.
बोलो आम्ही वर्तमान.
करोनी मोचित, करोनी मोचित, प्रेम घाली हृदयात. दान मागायाच आलो, दान मागायास, दान मागायास आलो, दान मागायास. वा क्या बात है.
आलो दान मागाया,
ए दान मागायास आलो, दान मागायास.
दान मागायास, आलो दान मागायास.
ए दाताचं तत्वन घ्या गा कोणी, कुंकू घ्या कोणी काळमणी, कुंकू घ्या कोणी काळमणी,
कुंकू घ्या कोणी काळमणी, कुंकू घ्या कोणी काळमणी,
कुंकू घ्या कोणी काळमणी,
कुंकू घ्या कोणी काळमणी.
चला चला,
कोणी काळमणी, कुंकू घ्या कोणी काळमणी.
वेळ कमी होता. आता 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 बर का, आता पैठण सोडलं, पैठणमध्ये आले होते ना, आता जेजुरीत आले. चला चला, हा. आणि जेजुरीमध्ये आले, आणि जेजुरीमध्ये आल्यानंतर जेजुरीत खंडोबारायाचं मंदिर, खंडोबारायाच्या मंदिरामध्ये सुरुंग लावला होता, सुरुंग लावला होता, सुरुंग. मंदिर उखडवण्याचा प्रयत्न केला. तिथं वर्णन केलं महाराज, कसं अभंग वाजू लागला, संबळ वाजू लागला, कसं माहिती का? आम वाग्या सोहम वाग्या,
सोहम वाग्या प्रेम नगरावारी, प्रेम नगरावारी,
वारी मल्हारीची वारी,
मल्हारीची वारी, मल्हारी, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची बारी, मल्हारीची बारी.
आणि मंडळी ऐका, आता चला, पैठण सोडलं, जेजुरी सोडली, आता प्रतापगडाच्या पायथ्याला भेटीची वेळ ठरली. आओ शिवाजी, आओ शिवाजी. ढगांचा आवाज होत होता, टिटव्यांचा आवाज होत होता, रानपाखरा आवाज करत होती, ढगांचा गड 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 आवाज व्हायचा, विजांचा कड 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 आवाज व्हायचा, पाऊस पडत होता, विजांचा कडकड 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 आवाज व्हायचा, विजांचा कडकडाट व्हायचा. आओ शिवाजी, आओ, गलरक्षा मारे. राजा अष्टकदम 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 पुढे सरकावर राजानं. आता आलिंगन होणार होतं, कसं माहिती का? आलिंगन दिला राजाला,
आलिंगन दिला राजाला,
कपतान दावी मानाला, राजानं डाव वळखिला,
राजानं डाव वळखिला,
वाघ नख्याच वार केला,
वाघ नख्याच वार केला,
कोथळा बाहेर काढला.
कोथळा बाहेर काढला.
आणि मंडळी, अशा वेळेला अफजल खानाचा अंगरक्षक सय्यद बंड पळत येणार आणि मागून वार करणार. तेवढ्यात आमचा पण एक होता, आमचा पण एक होता, आमचा पण एक होता. त्याचं नाव होतं जीवा. जीवा, जीवाकडं तलवार होती. कशी चमकली, कशी चमकली, कशी चमकली, चमके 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 शिवबाची तलवार,
चमके शिवबाची तलवार,
चमके शिवबाची तलवार,
चमके शिवबाची तलवार,
शिवबाची तलवार,
चमके शिवबाची तलवार,
शिवबाची तलवार,
शिवबाची तलवार.
आज चमकली आणि चमकल्यानंतर आता बस बस तुटून जाईल. हा. चमकली. आणि म्हणून त्या दिवशी इतिहासात वाक्य वाचलं, होता जीवा म्हणून शिवबाचा प्राण वाचला जी, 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 प्राण वाचला जी. क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर जय भवानी, जय भवानी, पवनसुत हनुमान की.
वा वा.